नमस्कार मित्रांनो, मी राज कोळपकर, ब्रह्मा मोटर्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलो आहे i twenty sports. गेल्या व्हिडिओमध्ये I twenty sports sports कारला तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिला, म्हणून आपण परत एकदा तुमच्यासाठी i twenty sports घेऊन आलो आहे. दोन हजार तेराचं रजिस्ट्रेशन, पेट्रोल व्हेरियंट, एक्क्याऐंशी हजार किलोमीटर चाललेली सेकंड ऑन ऑनर गाडी आहे. गाडी एकदम खास कंडिशनमध्ये आहे, कुठल्याही प्रकारचं गाडीमध्ये काम नाही. गाडी फक्त घ्यायची, पेट्रोल टाकायचं आणि चालवायची अशी कंडिशन आहे गाडीची. गाडीचे चारही टायर ब्रँड न्यू कंडिशनमध्ये आहे. गाडीचं तुम्हाला मी चारही बाजू दाखवतो, गाडीचं तुम्हाला इंटिरियर सुद्धा दाखवतो. इंटिरियर बघा, एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये इंटिरियर आहे. गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही. गाडीची बॅक साईड सुद्धा तुम्ही बॅक साईड सुद्धा बघू शकता, एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडीची बॅक साईड सुद्धा तुम्ही बघा, एकदम छान गाडी आहे. गाडी एम एच चौदा म्हणजे आपलं पिंपरी चिंचवड पासिंगमध्ये आहे गाडी. गाडीची डिक्की सुद्धा तुम्ही बघा, खूप मोठी डिक्की आहे, तुमचं बरंच सामान गाडीमध्ये बसेल. ही साईड सुद्धा तुम्ही बघा, खूप छान आहे. छोटे मोठे जर स्क्रॅचेस सोडले तर गाडीमध्ये कुठंच काही काम नाही. सेकंड ऑनर मध्ये आहे, फक्त एक्क्याऐंशी हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीचं तुम्ही मीटर बघू शकता, एक्क्याऐंशी हजार ओरिजिनल आहे, कुठल्याही प्रकारची छेडछाड नाही. गाडी टॉप मॉडेलमध्ये आहे. गाडीचा कलर सुद्धा खूप छान आहे. छोट्या परिवारासाठी एक नंबर गाडी आहे. नवरा बायको, दोन मुलं, तीन मुलं असेल त्यांच्यासाठी छान गाडी आहे. गाडी पेट्रोल व्हेरियंटमध्ये, दोन हजार तेराचं रजिस्ट्रेशन. गाडीची प्राइस आपण तीन लाख नव्वद हजार कोट केली आहे. तीन लाख साठ हजाराला आपण गाडी सोडणार आहोत. गाडीवर जवळजवळ अडीच ते तीन लाख रुपये लोन करता येतं. साठ हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागेल. गाडीचं लोन करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं बँक स्टेटमेंट लागेल, तुमचा सिबिल चांगला असला पाहिजे. गाडी तुम्हाला पुण्यामध्ये आपल्या चाकण येथे बघायला मिळेल. स्क्रीनवर माझा नंबर आहे, तुम्ही मला फोन करू शकता, पण लवकरात लवकर कॉल करा. बऱ्याचदा असं होतं की गाडी गेल्यानंतर तुमचे फोन येतात. पण ही गाडी तुम्हाला हवी असेल, एक नंबर गाडी आहे, गाडीत कुठलाही प्रकारचा खर खर्च नाही. गाडी जर तुम्हाला हवी असेल तर मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. परत एकदा सांगतो, फक्त साठ हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करावे लागेल. अडीच ते तीन लाख रुपये गाडीवर लोन होतंय. गाडी दोन हजार तेराची आहे, सेकंड ऑनरमध्ये, पेट्रोल व्हेरियंट. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, ॲड्रेस तुम्हाला मी सांगितला, चाकण येथे बघायला या. दोन शब्दात व्यवहार करू, गाडी तुम्हाला देऊन टाकू. ठीक आहे, धन्यवाद.